Shiv Sena आमदार अपात्रतेवर अंतिम सुनावणी सुरू झालेली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर आजपासून ही अंतिम सुनावणी आहे. शिवसेना आमदार अपात्रता संदर्भातली ही सगळी सुनावणी असेल. ठाकरेंचे वकील देवदत्त कामत यांचा युक्तिवाद सध्या सुरू आहे अशी माहिती कळतीये आणि पक्षांतर बंदी कायद्यातील तरतुदींसंदर्भात कामत यांच्याकडून हा युक्तिवाद केला जातोय असंही तपशील हाती येत आहेत. शिवसेनेपैकी आता कोणते आमदार पात्र अपात्र या संदर्भातली ही सगळी सुनावणी आहे आणि पक्षांतर बंदी जो कायदा आहे त्या संदर्भात सध्या हा सगळा युक्तिवाद सुरू आहे. सलग तीन दिवस ही सुनावणी चालणार आहे असं कळतंय. आणखी अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. पंकज, काय नेमकं कशा पद्धतीची ही सुनावणी सुरू आहे आणि कशा पद्धतीची पुढची तीन दिवसाची याची प्रक्रिया असेल?
अ, दोन्ही बाजूच्या वकिलांचा आता युक्तिवाद होणार आहे. स-, पहिलं सुरुवातीचे एकूण तीन दिवस आहेत, त्याच्यामधले पहिले दीड दिवस म्हणजे आजचा पूर्ण दिवस आणि उद्या सकाळचं सेशन हे देवदत्त कामत हे उद्धव ठाकरे गटाचे वकील आहेत, ते आपली बाजू मांडणार आहेत.
हम्म
हा युक्तिवाद अंतिम युक्तिवाद असणार आहे. उद्या सेकंड सेशनपासून म्हणजे दुपारनंतर ते परवाचा संपूर्ण दिवस हे, अ, ठाकरे उद्धव एकनाथ शिंदे गटाचे वकील, अ, महेश जेठमलानी हे युक्तिवाद सादर करणार आहेत. अ, दोन्ही बाजूच्या वकिलांनी पूर्ण तयारी केलेली आहे, कारण आत्तापर्यंत जी, अ, साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली त्याच्यावरूनच हा युक्तिवाद जो आहे तो केला जाणार आहे. आजची सुरुवात जी झाली ती देवदत्त कामत यांनी, अ, परिच्छेद दहा आणि पक्षांतर्गत बंद, पक्षांतर बंदी कायदा हा कधी आला, त्याच्यापासून कसं का बनवला गेला, तेव्हा आयाराम गयाराम कल्चर कसं होतं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, या सगळ्या गोष्टींची जी आहे ती पार्श्वभूमी सांगितली जाते.
जी
हळूहळू या पार्श्वभूमी सांगितल्यानंतर ते त्यांच्या मूळ मुद्द्यांकडे येतील. त्याच्यानंतर साक्षी ज्या नोंदवलेल्या आहेत त्याच्यामधनं नोंदवलेली जी निरीक्षणं आहेत त्याच्यातल्या काही त्रुटी आहेत, साक्षीदाराकडून सांगितलेल्या गोष्टी आणि फॅक्ट्स याच्यामध्ये किती फरक आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या थोड्या, अ, अ, अध्यक्षांपुढे ते ठेवतील.
निश्चित जी पंकज, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.